नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण भारत अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस पाच मार्च ते तीस जूनपर्यंत आपला सुरू आहे. त्या अंतर्गत आपल्याला पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तिसरी अध्ययनक्षमता पडताळणी चाचणी घ्यायची आहे. विद्यार्थ्यांची अध्ययनक्षमता आपल्याला पडताळणी करायची आहे. या अध्ययनक्षमता पडताळणी करत असताना तिसरी ते पाचवीसाठी सारखाच अभ्यासक्रम आहे, सारख्याच क्षमता आहेत, त्यामुळे पडताळणीची जी चाचणी आहे ती सारखीच आपण घेऊ शकतो. तर इथे एक नमुना चाचणी म्हणून तुम्ही याचा उपयोग करू शकता. इयत्ता चौथी साठी विषय भाषा कौशल्य वाचन लेखनसाठी चाचणी आहे. प्रश्न पहिला आहे, प खालील परिच्छेद वाचा, अपरिचित. तर पहा, आपल्याला माहिती की शेवटचा स्तर हा अपरिचित सहा ते आठ वाक्य वाचनाचा आहे, म्हणून आपण शेवटच्या स्तरापासून विद्यार्थ्यांची पडताळणी करणार आहोत. तर पहा, या ठिकाणी त्यासाठी अपरिचित परिच्छेद दिलेला आहे. शहराच्या ठिकाणी मोठे बसस्थानक असते, तिचे स्थानक प्रमुख असतो, चालक वाहकासाठी विश्रांतीची सोय असते, तिथून सर्व ठिकाणी प्रवाशांना ने आण करण्याचे काम केले जाते. अशा पद्धतीने केलेले आहे. या ठिकाणी तुम्ही वाक्य वाढवू शकता किंवा इतर अपरिचित परिच्छेद घेऊ शकता. त्यानंतर पाठ्यपुस्तकातील एखाद्या पाठाचा परिचित परिच्छेदसुद्धा तुम्ही वाचन करून त्या आधीच्या स्तरासाठी विद्यार्थ्याची पडताळणी करू शकता. ओके, शेवटचा अध्ययन स्तर अप्राप्त असेल तर परिचित परिच्छेद घ्या. परिचित परिच्छेद झाल्यानंतर तुम्हाला वाक्य वाचन घ्यायचं आहे. या अंतर्गत तुम्हाला इथं वाक्य दिलेले आहेत. ताईने कैऱ्या आणल्या, सुधीर ड्रम वाजवतो, कमळ पाण्यात फुलते, सूर्यप्रकाश देतो, केळेवालीची नक्कल कर. त्यानंतर शब्द वाचनासाठी शब्द देण्यात आलेले आहेत आणि अक्षर वाचनासाठी दिलेले आहेत. तर पहा, हे सांगत असताना आपण वाचन आणि लेखन साठी हे करत असताना श्रुतलेखनासाठी तुम्हाला हाच क्रम घ्यायचा आहे. परिच्छेदाचं सु श्रुतलेखन, अपरिचित परिच्छेदाचं अश्रुतलेखन, परिचित परिच्छेदाचं श्रुतलेखन, मग वाक्य श्रुतलेखन, शब्द, अक्षर असं करत तुम्हाला ती पडताळणी घ्यावयाची आहे आणि विद्यार्थ्यांचा स्तर या ठिकाणी नोंदवायचा आहे. म्हणजे श्रुतलेखन आणि वाचनासाठी समान प्रश्न असणार आहेत. त्यानंतर एक कौशल्य संख्याज्ञान, यासाठी मी या ठिकाणी संख्या वाचावा अक्षरात लिहा हा प्रश्न घेतलेला आहे. दुसरा प्रश्नसुद्धा संख्या वाचा घेतलेला आहे. तर आपल्याला अक्षरी नामं ही पन्नासपर्यंत आलेली हवीत अशी क्षमता दिलेली आहे, म्हणून पन्नासपर्यंतच्या संख्या घेतलेत. आणि संख्या वाचनामध्ये एक ते शंभर संख्या आपल्याला विद्यार्थ्यांना वाचता आल्या पाहिजेत, त्यासाठी एक ते शंभरपर्यंतच्या संख्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्यानंतर आहे संख्या क्रमाने म्हणावं लिहा. तर आपल्याला एक ते शंभरपर्यंत विद्यार्थ्यांना संख्या क्रमाने म्हणता आली पाहिजे, ही सुद्धा क्षमता आहे, त्यासाठी हा प्रश्न घेतलेला आहे. त्यानंतर क्रमाने म्हणा असं तोंडीसुद्धा घेतलेलं आहे. मोजावं लिहा, तर ज्या कमी स्तरा एक स्तर क्रमांक एक ते पाच सहापर्यंत जे स्तर आहेत ते मोजावं लिहा या अंतर्गत आहेत, त्यासाठी इथं घेतलेलं आहे.
संख्याबोध या कौशल्यासाठी. त्यानंतर आहे कौशल्य संख्यावरील क्रिया. प्रश्न पहिला बेरीज. इथं बेरीज दिलेली आहे, एक अंकीपासून ते मी हातच्याची बेरीजपर्यंत दिलेली आहे, जेणेकरून आपल्याला सर्व क्षमता यातून पडताळणी करून पाहता येतील. तर पहा, हे करत असताना आपल्याला ही पूर्ण प्रश्नपत्रिका जर आपण फलकावर लिहिली आणि विद्यार्थ्यांना एका जर आपण पेपर वाटप केलं तर पेपरवर विद्यार्थी हे सर्व लिहू शकतात आणि वाचन घेत घेत जर श्रुतलेखन घेतलं तर आपली पडताळणी सहज पद्धतीने पूर्ण होते. वजाबाकी सुद्धा असंच केलेली आहे. एक अंकी वजाबाकीपासून हातच्याची वजाबाकीपर्यंत एकत्रच या ठिकाणी उदाहरणं देण्यात आलेली आहेत. जो शेवटच्या स्तरापर्यंत आहे त्याला ही सर्व उदाहरणे सोडवता येतील. त्यानंतर हे शाब्दिक उदाहरणे, इथं शाब्दिक उदाहरणे दिलेली आहेत. तर ही शाब्दिक उदाहरणं विद्यार्थ्यांना सोडून घ्यायची आहेत. पहिली जी उदाहरणं आहेत ती एक अंकी संख्यांची शाब्दिक उदाहरणं आहेत. त्यानंतर दोन अंकी संख्या आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीने दिलेले आहे. त्यानंतर हातच्याची बेरीज वजाबाकी देण्याचा प्रयत्न ह्या शाब्दिक उदाहरणात केलेले आहे. म्हणजे ज्याला हे सातच्या सात उदाहरणं व्यवस्थित सोडवता येतील तो शेवटच्या स्तरापर्यंत म्हणजे शेवटचा स्तर प्राप्त असलेला विद्यार्थी समजण्यात येईल, म्हणजे एकोणतीसावा स्तर त्याने गाठला असं समजण्यात येईल. अशा पद्धतीने ही नमुना चाचणी इथं मी काढलेली आहे. तुम्ही तुमच्या कल्पनेनुसार नियोजनानुसार यामध्ये बदल करू शकता. ओके, तर तुम्हाला ही चाचणी आवडल्यास नक्कीच तुमच्या शिक्षक बंधू भगिनींना शेअर करा आणि चाचणी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि आणखी एक तुम्हाला विनंती करण्यात येते की जेव्हा मी एखादा फोटो पी डी एफ घेऊन व्हिडिओ करते तेव्हा सर्व मी डिलीट करत असते, कारण माझ्या मोबाईलमध्ये स्टोरेज फुल झालेला आहे. त्यामुळे कृपया कुणी पी डी एफ मागणी जर केलात, प्रत्येकाला पी डी एफ पाठवण्यास मला वेळही नाही आणि ती पी डी एफ ही माझ्या मोबाईलमध्ये नसते. त्यासंबंधी मी दिलगिरी व्यक्त करत आहे. सॉरी आणि धन्यवाद. Thank you.